नमस्कार, आपण पाहत आहे साहारा समाचार. प्रसिद्ध उद्योगपती कवलजीत सिंग राणावत तथा माजी जिल्हा परिषद सदस्य वासंतीताई मंगरोळे यांचे सुपुत्र यांच्या वाढदिवसानिमित्त पथरोड येथील वार्ड क्रमांक 4 प्लेग्राऊंडमध्ये आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होते. यामध्ये श्री प्रभाकर काळे सर, रोतवाल सर, अंकित वर्मा, कौसर बेग, सोपान हरणे आदी अनेक कार्यकर्ते या वृक्षारोपण कार्यक्रमाला उपस्थित होते. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा. सर, आज वृक्षारोपण झाला आहे, काय विशेष निमित्त आहे?
आज आमच्या पथरोड नगरीचे लोकप्रिय आणि उद्योगपती श्री कवलजीतजी मंगरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पथरोड नगरीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज या वृक्षाची लागवड करणे, त्याचं संगोपन करणे ही काळाची गरज आहे. कारण निसर्गामध्ये आपण पाहतो की निसर्गाचा समतोल कायम राखण्याकरिता वृक्षाची अतिशय गरज आहे. दरवर्षी हजारो वृक्ष कापले जातात, पण त्या मानाने कोणतेही वृक्ष लावण्यात येत नाही. म्हणून श्री.कवलजीतजी मंगरोळे यांच्या वाढदिवशी हा चांगला श्रुत उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो अशी आम्ही प्रार्थना करतो आणि पथरोड येथील समस्त गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. पुनश्च वाढदिवसाच्या कवलजीत मंगरोळे यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही सर्व देतो.
आज आमचे युवा नेते, लोकप्रिय नेते श्री.कवलजीत सिंग मंगरोळे राणावत यांचा जन्मदिवस आहे. त्या प्रित्यर्थ आज पथरोड येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यासाठी सर्व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते वृक्षारोपण केलेले आहे. त्या झाडांची निगा राखणे, त्यांचं संगोपन करणे ही आज काळाची गरज आहे. तर आम्ही सर्वजण आज इथं अशी प्रतिज्ञा करतो की हे सर्व झाडे लावलेले आहेत, त्यांना आम्ही लहानाचे मोठे करू आणि अशाच तऱ्हेनं आम्ही आमचे नेते कवलजीत यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.